Hello, welcome to my channel me ani aai. तर मी तुम्हाला सांगू इच्छिते की हे खूप मोठं झाड होतं आणि खूप जुनं झाड होतं. आम्ही लहान लहान असताना तेव्हापासून या झाडाला बघत होतो आणि या झाडाच्या खाली खूप सारे जणं आपापला व्यवसाय करायचे आणि ह्या रोडच्या अगदी साईडला होतं हे झाड. रोडचं खूप मोठे चांगल्या प्रकारे बांधकाम झालेलं आहे. सिमेंटचं रोडचं बांधकाम झालेलं आहे. त्यावेळेलासुद्धा हे झाड जिथल्या तिथेच होतं, कारण हे झाड हटवण्याची परमिशन कुणालाही नव्हती. झाडे लावा, झाडे जगवा असा सगळा प्रकार होता. त्यामुळे या झाडाला कोणीही इजा केली नाही किंवा या झाडाला कोणीही पाडण्याचा प्रयत्न केला नाही, काढण्याचा प्रयत्नसुद्धा केला नाही. तर कसं झालं ना, हा झाड फार जुन्यापूर्वीचा होता आणि तशाच वेळेला या झाडाच्या जवळपास म्हणजे खाली भरपूर लोक आपापला व्यवसाय करतात. तर हा दृश्य जे आहे, हे दृश्य आहे मुंजा सभागृह आणि नटराज टॉकीज. ही फार जुन्या जमान्याची टॉकीज होती, तिथलं हे दृश्य आहे. हे वाहतुकीचं खूप मोठं साधन होतं इथे आणि त्या रोडवरून खूप सारे वाहन जायचे आणि रोज जातात, काही नवीन नाही आहे इथे. कारण इथे बाजार भरतो आणि चारही बाजूला ट्युशन क्लासेस, शाळा, तसंच मोठमोठे दुकाने, शोरूम हे सगळं आहे इथे. त्या झाडाच्या खाली काही लोक आपली जीवन उपयोगी म्हणजे भाजीचं दुकान पण लावायचे, मिरचीचं दुकान लावायचे, जे लाल मिरची असतात ना त्याचं दुकान लावायचे. आणि इथे शोरूम वगैरे आहे, कपड्यांची दुकानं वगैरे भरपूर काही आहे इथे. तर हे इतकं मोठं झाड होतं, फार जुनं झाड, आणि ते अचानकपणे कोसळताना आजीबाई होती एक, ते आजीबाई आपण थंबनेलमध्ये बघतोच आहे. त्या आजीबाईला झाड वाकताना दिसला, थोडा वाकला होता. तशीच ती आजीबाई उठली आणि जुने लोक जसे आपले पदर वगैरे सेव वगैरे बरोबर करतात ना, तसं ती करत करत दुकानातून निघाली. आणि तसं ते झाड काही आवाज न करता सडकन पडलं आणि रोडचा पूर्ण आरपार, म्हणजे हा रोड जवळजवळ 60 फुटाचा रोड आहे, <clears throat> 50 ते 60 फुटाचा रोड आहे आणि तो रोडच्या आरपार हे झाड पडलं. पडलं तर पडलं, दुसऱ्या म्हणजे रोडच्या पलीकडल्या रोड शोरूममध्ये हे झाड जाऊन दणकन आपटलं. इथे तुम्ही बघतच आहात की ऑरेंज कलरचं जे दिसते आहे हे शोरूम आहे, टीव्हीचं वगैरे असं शोरूम आहे इथे. आणि ह्या शोरूमच्या एकदम जवळ जाऊन म्हणजे त्याच्या बोर्डाला वगैरे इजा करत पडलं. त्याच्याच खाली जे ही जागा दिसते आहे तिथे ती आजीबाई आपलं दुकानदारी घेऊन बसते. आजूबाजूला दहीवाले बसतात, भाजीवाले बसतात, मिरचीवाले बसतात, तसेच दुकानं आहे तिथे भरपूर, शोरूमच आहे तिथे भरपूर, शाळा आहे, ट्युशन क्लासेस आहे आणि खूपसे असे दुकानं आहे. म्हणजे बाजाराचा एक परिसर म्हटलं तरी चालेल.
अशा ठिकाणी हा एवढा मोठा झाड पडला अचानकपणे. वारा नाही लागला, ऊन वारा नाही लागला याला, म्हणजे हवा धुन्न होती, पाऊस नाही पडलेला होता, तरी पण हा झाड मोडल्या गेला आणि मुळासकट मोडल्या गेला. तुम्हाला सांगते, इथे जे ऑरेंज कलरचं कॉर्नर आहे, हे पा भाजीवाली आजीबाई ही तर खूप मरता मरता वाचली. ती इतकी घाबरली की तुम्हाला काय सांगू. तिला तर अक्षरशः सगळ्या दुकानदारांनी तिचे कानं झापले, तिला पाणी पाजलं, तिला कोणी कोल्ड्रिंक दिलं, म्हणजे पुष्कळ सगळ्या दुकानवाल्यांनी तिची मदत केली. आता नेमकं असं झालं की त्याच वेळेला कोणीही इथे होतं नाही किंवा आवाजाही होती नाही. आता तुम्ही बघत असाल की हा किती मोठा रोड आहे, खूप मोठा रोड आहे. मग लगेचच कॉर्पोरेशनवाल्यांना फोन केला, कॉर्पोरेशनवाले आले, पोलिसं आले, पोलिसांच्या गाड्यांनी आजूबाजूने सगळं ते परिसर पॅक केलं, लोकांची आवाजाही थांबवली आणि त्या झाडाला कापायला सुरुवात केली. त्या झाडाच्या सगळ्या फांद्या कापून घेत आहेत. हे सगळे कॉर्पोरेशनचे लोक आहे, तुम्ही बघत असाल, दिसत आहे तुम्हाला. आणि एवढं मोठं वृक्ष पडलं, सगळं ते मुळासकट उखडल्या गेलं. तर हेच सांगण्याचं माझं धोरण होतं की बरं झालं कोणी गेलं नाही. म्हणजे रस्त्याने जाताना दुपारला ऊन खूप होती, शाळेचे मुलांचे पेपर सुटून गेले होते. नेमकं 2 वाजून हा 2 वाजून 37 मिनिटांनी पडला. त्यावेळेला काय नशिबी होतं तो भगवान जाणे, देव जाणे, त्या देवाची लीला देवालाच माहिती असते. तर त्यावेळेला कुणाच्या अंगावर पडला नाही हा झाड. आणि लगेच तिथून एक गाडी जात होती, कार जात होती, त्या कारवर जर हा झाड पडला असता तर नक्की आतमध्ये असलेल्या लोकांना इजा झाली असती किंवा त्यांचा मृत्यूसुद्धा झाला असता. पण ते म्हणतात ना, देवतारी त्याला कोण मारी, तशासारखा हा प्रकार घडला. इथे जीवहानी अजिबात झाली नाही. इतका मोठा रोड आहे आणि हे सगळं आश्चर्याची बाब आहे की कुणाची पण जीवहानी झाली नाही इथे. तर बघा हे कसे फांट्या काढत आहे. हे सगळे गव्हर्मेंटचे लोक आहे आणि NMCचे लोक आहे. इथे सोनारांची सुद्धा दुकान आहे. जिथे हा काळा शर्टवाला माणूस उभा आहे तिथे दुकान आहे. या साईडला पण दुकानं आहेत आणि इथे पोलिसांनी सगळं चारी बाजूनी पॅक केलेलं आहे, कुणालाही येऊ जाऊ देत नाही आहे तिथनं. आणि तशाच प्रकारे तिथली आवाजाही सगळी बंद केली आहे आणि ते झाड कापत आहे. तर हे झाड तुम्हाला वाळल्यासारखं दिसत असेल, पण नाही, तसं नाही आहे. हा झाड ओलाच होता आणि हा भरगच्च ओला होता. आता <clears throat> वसंत ऋतू झालेलं होतं चालू, त्याच्यामुळे पानझडी झाली आणि या झाडाला सगळं पानझडीने झाड हिरवंगार होतं, वाळल्यासारखं झालं आणि हे झाड पडलं. पडलं तर पडलं, इथे खूप मोठी दुर्घटना झाली असती. सगळे लोक तेच आश्चर्य करते आहे. ही जी दिसते आहे तुम्हाला, ही शाळा आहे इथे आणि समोर कार्यालय पण आहे. म्हणजे नेमकं म्हणायचं माझं हेच तात्पर्य होतं की जीवहानी झाली नाही. आणि आजीबाई आणि एक आजीबाई इकडल्या साईडला, ज्या साईडला मुळं होते झाडाचे, त्या साईडला आजीबाई झोपली होती. नेमकीच ती तोंडावर पाणी घ्यायला उठलेली होती, तर तिचा पण जीव वाचला. आणि ती बाईसुद्धा इतकी घाबरल्यासारखी झाली होती, म्हणजे दोन्ही आजीबाई खूप घाबरून गेलेल्या होत्या. आणि एका आजीबाईचं तर मी हे ऑरेंज कलरचं जे दिसतं आहे, एक्सप्रेस म्हणून, निकॉन म्हणून आहे ते दुकान, त्या दुकानाजवळ जी आजीबाई बसली, ती आजीबाई तर खूप म्हातारी आहे. तिचा जीव वाचला ही सगळ्यात मोठी गोष्ट. सगळ्यांनी तिचं खूप कौतुक केलं आणि तिला बोलले की आजीबाई, तुमचं आयुष्य संपलेलं नव्हतं तर तुम्ही जाणार कसे देवाघरी? म्हणून तिचं मनोबल सगळ्यांनी असं असं बोलून वाढवलं. आणि हे झाडाचं मोठं फांदकं आहे जे मुळापासून असतं ते, आता ते कापायला सुरुवात केलेली आहे, कारण हे सगळं झाड कापून झालेलं आहे. तर बाकीचे फांद्या सगळे काढलेले आहे. आधी बारीक बारीक फांद्या सगळं कापण्यात आलं, त्याच्यानंतर हे मोठं झाड कापण्यात आलं आणि त्या झाडाला पूर्ण रोडच्या पलीकडेपासून कापत आणलेलं आहे थोडं थोडं पार्टमध्ये. त्याच्यात थोडं थोडं पार्ट कापण्याचं कारण हेच होतं की एवढं मोठं झाड एकाच वेळेला कापता येणार नाही आणि उचलायला पण खूप जड जाईल, कारण ओला आहे ते झाड म्हणून. तर अशी सगळी सिच्युएशन आहे. तर बघा, अशा परिसरामध्ये, चालत्या वाहतुकीच्या परिसरामध्ये एवढी मोठी दुर्घटना घडता घडता वाचली, जीवहानी होता होता वाचली, तर ही खूप मोठी भाग्याची गोष्ट आहे. तर तुम्हाला हा माझा व्हिडिओ कसा वाटतो आहे हे तुम्ही नक्कीच कमेंट्स खाली सांगा आणि कमेंट्स करायला अजिबात विसरू नका. चॅनलला लाईक केलं नसेल तर लाईक, सबस्क्राईब करायला विसरू नका. तसेच आम्ही तुम्हाला नवनवीन व्हिडिओ आणि हे नागपूरचे सगळे व्हिडिओ दाखवण्यामध्ये तत्पर राहू, हीच आम्ही तुम्हाला अपेक्षा करतो आहे तुमच्याकडून आणि तुम्हाला <clears throat> दाखवण्याचा प्रयत्न करतो आहे. तर बघा, कॉर्पोरेशनचे लोक पूर्णपणे त्या झाडाला कापत आहे. त्या झाडाचे मुळंसुद्धा मी तुम्हाला दाखवते. तर बघा, हे सगळं अर्धा झाड कापत आहे आता. आणि लोक तर खूप जमले होते. त्या आजीबाईला तर इतके घाबरल्यासारखी झाली होती ती आजीबाई. कुणी तिचे कान झापले, कुणी तिचं डोळे झापले बिचारीचे आणि ती खूप घाबरल्यासारखी झाली. ती तर खूप रडायला लागली होती. आजीबाई म्हणते, मला खरंच देवाने पटकन सटकन घेऊन जावं, कारण मी पण खूप वैतागलेली आहे. पण आजीबाईचे दिवसच भरलेले नव्हते, तर आजीबाईला नेणार कसं देव ना, म्हणून देव आजीबाईच्या पाठीशी देव होता.
म्हणून आजीबाईचं कुठलंही काही चुकीचं झालं नाही, तिचं हाड मोडलं नाही किंवा तिला इजा झाली नाही. आणि तिच्या फांद्या थोड्या होत्या त्या झाडाच्या, त्या तिच्या अंगावर पडल्या आणि त्याच्यातून ही आजी खूप वाचली. खरंच सांगण्याजोगतं हेच म्हणणं आहे माझं की देव तारी त्याला कोण मारी. तिची वेळच आलेली नव्हती तर बिचारीला मरण कुठून येणार आहे. आणि खूप छान झालं. एखाद्याचं हाडबीड मोडलं की त्याचं करता करता पुरेवात होतात. आणि आजीबाईच्या वयामध्ये तर असं माहिती पडलं की त्यांचं जे वय आहे ते आज जवळजवळ 70 वर्षाच्या वर आहे. दोन मुलं आहे त्यांना आणि त्या आजीबाईला कोणी पण सपोर्ट करत नाही. बिचारी भाजीचं विकते आणि मुलं प्रायव्हेट जॉब करतात, म्हणून ती कशी तरी आपलं भाजीपाला विकून उन्हातान्हात बसून आपलं जीवन संगोपन करते आहे. तर अशी ही घटना घडली आणि ही कौतुकास्पद घटना झाली की कोणाचा जीवहानी नाही झाली म्हणून. खरंच ना, देव आहे या जगात, देवाला समजणे कठीण आहे, अशी ही कंडिशन आहे. तर तुम्हाला माझा व्हिडिओ कसा वाटला आणि तुम्ही काय कमेंट्स करू इच्छिता तर हे तुम्ही नक्कीच सांगा आणि कमेंट्स करायला तर अजिबात विसरू नका. असा हा व्हिडिओ आहे. me ani aai या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला पण विसरू नका. बघा, तिथून लोक आता जाण्यासाठी जागा मोकळी केली आहे, तरी पण कॉर्पोरेशनचे लोक म्हणत आहे की थोड्या वेळाने जा, कारण जागेला थोडंसं मोकळं होऊ द्या म्हणून. खाली सगळा हा चिवरा पडलेला आहे. विचार करा किती मोठा झाड होता म्हणून, तो सगळा भुसा पडलेला आहे झाडाचा आणि त्या आजीबाईचा जीव वाचला. खूप मोठी गोष्ट आहे.